मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे देवगडला. मित्र कंपनी. तर शौर्या काकापाशी आणि मावपाशी झोपली आहे. मराठा आरक्षणासाठी आपला जीव देणारे काकासाहेब शिंदे यांचा पुतळा तुम्ही पाहू शकता. तर हे रोडलाच आहे देवगड. इथून देवगड पाच किलोमीटर अंतरावर आहे. हे देवगडच्या रोडवरील शेण आहे. किती मस्त आहे, किती आकर्षक असं वाटतं तुम्हाला, पाहू शकता तुम्ही. हे रोडलाच आहे तरी पण इतकं छान आहे. आणि यानंतर पाच किलोमीटर अंतरावर देवगड आहे आणि आपण मेन दरवाजापाशी आलेलो आहे. तर आता आपण आत आलेलो आहे मंदिरामध्ये. मंदिराच्या पुढच्या एरियात आलो आहे. तर बघा किती सुंदर आकर्षक बांधकाम, किती झाडे छान वाटतात. खरंच मला खूप आवडले. बघा किती मस्त आकर्षक, इथे इथून जाऊच वाटत नाही बाहेर, इतकं छान असं वातावरण आहे. तर आम्ही प्रसाद घेतला आणि आता यानंतर आपण आत चाललो आहे मंदिराकडे. शौर्या आणि पप् शौर्याचे पप्पा चालत आहेत. बघा श्री दत्त प्रसन्न या हे मंदिराचे मेन हे आहे, श्री दत्त मंदिर संस्थान श्री क्षेत्र. तर आता आपण मंदिराच्या आत आलेलो आहे. शूटिंग काढाय मनाई बरं का हे. तर आपण आता सद्गुरू किसनगिरी बाबा समाधी मंदिर येथे चाललो आहे.
आज शिरा.
दर्शन घेण्यासाठी प्रवेश एंट्री आहे. दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर आहे क्षण आम्ही बसलो आहे इथे, शांत असं वाटत आहे त्यामुळे.
चल लवकर, चल लवकर, चल.
देवगडच्या खालच्या साईडला चंद्रभागा नदी आहे, तुम्ही पाहू शकता.
चल लवकर चल.
शौर्याला किती आनंद झाला आहे बघा तुम्ही, किती आनंदी आहे, कशी मजा मस्ती करत आहे बघा.
चल लवकर चल लवकर चल लवकर चल लवकर.
किती लहान मुलांना सुद्धा देवाची आवड असते. फिरायला जायचं म्हणलं की त्यांनाही मज्जा वाटते.
डिशम कर.
तर शौर्याला पप्पाने हे घेतलं आहे देवगडमधून.
लय मस्त निघली शिटी आज.
तर हे घेतल्यानंतर तिला किती आनंद झाला आहे
पप्पाचं लक्षच नाही इकडं.
बघा.
पप्पाकडे पळ, पप्पाकडे पळ. आपलं सामान उचललं असेल. पप्पा बोलाव ना तिला. पप्पाचा फोन उचलला. पप्पाला सांग, पप्पाला सांग.
डिशूम डिशूम कर पप्पाला, डिशूम डिशूम
पप्पाला आणि काकाला कर डिशिम डिशिम.
कर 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 डिशूम डिशूम.